आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टी व्हीमध्ये स्वागत करतो आहे. बातमी आहे कृषी केंद्र बंदीची. जी हा तीस जूनला NAGPUR जिल्ह्यातील सर्व कृषी केंद्रांचं संप आहे. कृषी केंद्र हे बंद राहणार आहेत. नुकताच पत्रकार परिषदेमध्ये NAGPUR डिस्ट्रिक्ट ऍग्रो डीलर्स असोसिएशननी पत्रकार परिषदेमध्ये हा खुलासा केलेला आहे की काही महत्त्वपूर्ण मागण्या, जसं की अनधिकृत विक्रीला असणारे बियाणे, महत्त्वाचं म्हणजे कपासीचे अनधिकृत बियाणे विक्रीबाबत, त्यानंतर फर्टिलायझर जे खतांवरती कंपन्यांचं जे लिंकिंग येत आहे ते लिंकिंग बंद व्हावं, आणि तसंच साथी हा जो ॲप आहे ज्या ॲपच्या माध्यमातून दुकानदारांना होणारा त्रास जो सहन करावा लागत आहे, ह्या प्रमुख मागण्या ज्या आहेत या सरकारने रद्द कराव्यात या मग त्यांना रिपेअर करावं, याकरता वारंवार पाठपुरावा करूनसुद्धा त्या मागण्या दुर्लक्षित होत असल्या कारणास्तव डिस्ट्रिक्ट ॲग्रो डीलर्स असोसिएशन यांनी तीस जूनला सर्व कृषी केंद्रांचं एक दिवसीय संप ठेवलेला आहे. जाणून घेऊया काय आहे मागण्या आणि काय आहे बातमी सविस्तरपणे.
NAGPUR डिस्ट्रिक्ट ऍग्रो डीलर्स असोसिएशनचा तीस जूनला एक दिवसाचा सांकेतिक बंद आम्ही पुकारला आहे. त्या दिवशी NAGPUR जिल्ह्यातील ग्रामीण व शहर येथील सगळे कृषी केंद्र एक दिवस संपूर्णपणे बंद राहणार आहे. त्याच्या मागचं कारण, अ, कारण सांगण्यासाठीच आज आपण इथे जमलो आहे की आमचा विरोध नेमका कुठल्या गोष्टीला आहे. सर्वप्रथम एच टी बी टी कपाशी म्हणजे हर्बिसाइड टॉलरंट बी टी कपाशी ही एक अशी कपाशी आहे ज्याला, अ, सरकारकडून मान्यता मिळालेली नाही आहे आणि ही कपाशी मोठ्या प्रमाणावर ही कपाशी मोठ्या प्रमाणावर मार्केटमध्ये शेतकऱ्याला अनधिकृतरित्या विकल्या जात आहे. मान्यता नसलेल्या असल्यामुळे शेतकऱ्याला याची नुकसान होण्याची शक्यता खूप जास्त आहे. याचं बिल नसतं आणि हे अवैधरित्या अनधिकृतपणे हा माल पोहोचवला जातो.
त्याच्यामुळे पीक विमा किंवा बोंडअळीचं होणारं नुकसान या सगळ्या गोष्टींचं त्याला नुकसान भरपाई होऊ शकत नाही. या अनधिकृतपणे पुरवल्या जाणाऱ्या बीटी, एच टी बी टी हे कपाशीचं वाण, त्याच्यामुळे सरकारचा रेव्हेन्यू म्हणजे सरकारला मिळ होणारी आमदनी सुद्धा नुकसानमध्ये होते आहे आणि दुकानदार म्हणून आम्ही परवानाधारक कृषी केंद्र असताना सुद्धा आमच्याकडून जे अधिकृत बियाणं विकलं जातं त्याची यावर्षी अत्यंत कमी झाली. मागील पाच सहा वर्षामध्ये हळूहळू हे बियाणं वाढत गेलं, पण या वर्षी त्यांनी उच्चांक गाठला. साठ पर्सेंट पर्यंत, साठ टक्क्यापर्यंत हे एच टी बी टी अवैध बियाणं शेतकऱ्यापर्यंत अवैधरित्या एजंटच्या मार्फत पोहोचवलं गेलं. काही ठिकाणी पकडलंही गेलं, त्याच्या बातम्या आपल्या वर्तमानपत्रातून आपण वाचल्याही आहेत. पण जेवढ्या प्रमाणात हे व्हायला पाहिजे ते झालं नाही. हा बियाणं जर सर शेतकऱ्याला एवढा आवडीचा आहे आणि शेतकरी जर एवढ्या आवडीने हे बियाणं खरेदी करतो आहे तर याला आमचा शेतकऱ्याला विरोध नाही आहे. आमचा विरोध आहे की या या बियाण्याला मग मागणी असताना सरकारने याला अधिकृत करून टाकावं. तर शेतकऱ्याचं जर हे बियाणं एवढ्याच फायद्याचं आहे तर केंद्र सरकारने या बियाण्याला अधिकृत परवानगी द्यावी, जेणेकरून आमच्या परवानाधारक कृषी केंद्रातून सुद्धा हे बियाणं व्यवस्थितरित्या बिल देऊन अधिकृतरित्या विक्री व्हावी आणि शेतकऱ्याला होणारं जे अनधिकृतरित्या विक्री होण्यामुळे जे नुकसान होतं ते होऊ नये. तसंच आमचा जो दुसरा तीस जूनला बंद असण्याचा जो दुसरा मुद्दा आहे तो आहे खताचे लिंकिंग. मागील बऱ्याच दिवसापासून हा विषय मागील बऱ्याच दिवसापासून हा विषय राज्यस्तरावर, केंद्र स्तरावर, पूर्ण देशस्तरावर हा मुद्दा उचलला गेला वेगवेगळ्या माध्यमातून, पण फक्त आश्वासनं मिळत गेली आणि आम्ही लोक जे व्यवस्थितपणे खताची विक्री करतो, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो, प्रत्येक वेळेस फक्त कृषी केंद्राला टार्गेट केला जातो. म्हणजे जिथून या लिंकिंगच्या व्यवसायाचा मूळ आहे, म्हणजे कंपन्या जे या लिंकिंगच्या व्यवसायाला किंवा अशा वस्तूला मुख्य खतासोबत टॅगिंग करून देतात ज्याची बहुतेक शेतकऱ्याला गरजही नसेल, तर हे जबरदस्तीपणे विक्रेत्याला माल कंपन्यांकडून पुरवला जातो आणि गरज नसताना तो शेतकऱ्याला दिला जातो. आम्ही तसंच हे आपण जर बघाल तर सरकारने आम्हाला असे पोस्टर्स लावायला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दुकानाकडे हे पोस्टर लावलेलं आहे. या पोस्टरकडे जर आपण नीट बघाल त्याच्यात लिहिलं आहे लिंकिंगला नाही म्हणा. हे शेतकऱ्याला उद्देशून तयार झालेलं पोस्टर आहे.
युरिया, डी ए पी सख्खे सगळे खतं घेत असताना सोबत असलेली औषधी किंवा भाग पाडत असल्यास आम्हाला फोन करा, असे हे खाली फोन नंबर दिलेले आहे. याच्यात एक नंबर नागपूर जिल्ह्याचा अधिकाऱ्याचा आहे आणि बाकीचे दोन दोन नंबर एक राज्यस्तरीय व एक केंद्रस्तरीय अधिकाऱ्याचा नंबर आहे. पण मूळ हे नाही आहे, प्रत्येक वेळेस कृषी केंद्रालाच टार्गेट करावं असं का बरं? जेव्हा की याचा मुख्य स्तोत्र जी आहे ती आहे कंपनी, यालाही आमचा तीव्र विरोध आहे. तिसरं, हा जो एस टी बी टी कपाशीचा जो पुरवठा ज्या एजंटच्या मार्फत, ज्यांच्याकडे परवाना नाही आहे, जे अनधिकृतरित्या शेतकऱ्याला परस्पर विक्री करत आहे, आता हे जाळं फक्त एस टी बी टी कपाशी पुरता मर्यादित नाही आहे. आता हे एजंट लोक अशा औषध्या ज्या वाम मार्गाने अनधिकृतरित्या दुसऱ्या राज्यातून आणून आता त्याच शेतकऱ्याला परस्पर विक्री करायला लागले,
मान्यता नसली.
मान्यता नसलेली औषधी. आम्ही लोक कृषी केंद्र परवाना घेऊन G S T, income tax, stock board, प्रत्येक गोष्टीचं परवाना अशा सगळ्या बाबी पूर्तता करून वेळोवेळी आम्ही आपले कृषी केंद्र सगळे ग्रामीण शहर सगळे चालवतो. पण हा जो एक पॅरलल व्यवसाय, पॅरलल म्हणजे समांतर असलेली एक व्यवस्था आता सुरू झालेली आहे, ज्याला आपण हे एजंट, जे अनधिकृत एजंट परस्पर एस टी बी टी कपाशी आणि आता अनधिकृतरित्या कीटकनाशक, बुरशीनाशक, बायोपेस्टिसाइड आणि खतं सुद्धा, म्हणजे अशी खतं जी आज बाजारामध्ये शेतकरी जाऊन कृषी केंद्रातून घेतो, अशी खतं डुप्लिकेट करून डायरेक्ट बांधावर पोहोचवता कर पोहोचवण्याला सुरुवात झालेली आहे. याला आळा बसावा, याच्यावर चांगली हा लढा आहे, ही आमची तिसरी मागणी आहे. तसंच एक ॲप, साथी नावाचा एक ॲप, ऑनलाईन साथी ॲप नावाचा एक ॲप सरकारने तयार केला आहे.
ऑनलाईन
हा केंद्र सरकारचा ॲप आहे. त्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून महाराष्ट्राला तो ॲप चालवायला दिला आहे. सरकारची अशी मंशा आहे की या ॲपच्या द्वारे जे काही बियाणं, कोणचंही बियाणं, भाजीपाला, सोयाबीन, कपाशी, कोणचंही बियाणं हे त्या ॲपच्या मार्फतच शेतकऱ्याला विक्री व्हायला पाहिजे. तो ॲप फार कठीण आणि जटिल परिस्थितीत म्हणजे तयार झालेला आहे, जे चालवणं ग्रामीण क्षेत्रामध्ये अशक्य आहे.
असंघटित.
असंघटित क्षेत्रामध्ये हे सगळं चालवणं, परत याचा मुख्य उद्देश शेतकऱ्याला चांगलं बियाणं मिळणं आहे. आमचाही उद्देश चांगलं बियाणं शेतकऱ्याला मिळावं हाच आहे, पण त्याच्यासाठी हा मार्ग साथी ॲप हा अत्यंत जटिल आणि अतिशय ज्याला आपण म्हणू की क्लिष्ट असा आहे, ज्याला आमचा विरोध आहे. लहान व्यापारी याच्यातून लहान व्यापाराचा व्यवसाय दुसरीकडे मोठ्या औद्योगिक घराण्यांमध्ये चालला जावा असा हा ऍप आहे, ज्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. हे आमचे चार मुख्य पॉइंट्स होते, मुद्दे होते, ज्याच्यासाठी आम्ही तीस जूनला संपूर्ण नागपूर ग्रामीण शहर संपूर्ण कृषी केंद्र एक दिवस बंद राहणार आहे व तीस जूनला आम्ही संविधान चौकामध्ये सगळे एकत्रित होऊन आमची कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे की या सगळ्या मुद्द्यावर लक्ष वेधून आम्हाला आमचं अस्तित्व टिकवण्यास मदत करा.
आपण म्हणजे आम्हाला
बी बियाणे जे तुम्ही सांगितलं म्हणजे साठ ते सत्तर टक्के वाढले. शेतकऱ्यांना वाटते की निंदन करण्यापेक्षा ग्लायफोसेट मारून ठरलेलं बरं. या संबंधाने संघटनेच्या वतीने शासनाला मागणी केली नाही का की मागे काही एक दोन वर्षा अगोदर ते आलं होतं की हे परमिशनवर येणार, अजून पण आलं नाही. याच्या संघटनेच्या बाबतीत पाठपुरावा काय केला आहे का?
याला काही एनजीओ कारणीभूत आहे, काही एनजीओ यांना येऊ नाही देत. आणि ही जी टेक्नॉलॉजी ज्यांनी आणली होती मैको अँड मोन्सँटो, तर मोन्सँटो तर भारत सोडून चालली गेली. बाकी पूर्ण जगात ही S T B T technology वापरामध्ये आहे. भारतात आता बीजी टू नंतर कोणतीच टेक्नॉलॉजी अवेलेबल नाही आहे, कोणतं रिसर्च नाही आहे. शेतकऱ्याला जंप मारून हेच लावावं लागेल, बीजी टू किंवा अवैधरित्या जे मार्केटमधून येईल ते लावावं लागेल. गव्हर्नमेंटनी जर त्या एस टी बी टीला परमिशन दिली तर राशी, मैको किंवा बऱ्याच मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या अधिकृतपणे बनवतील, एक दर्जेदार बियाणं मार्केटमध्ये येईल. आता काय एस टी बी टी चांगला आहे, पण समजा शंभर पॅकेट नागपूर जिल्ह्यात आले, त्याच्यातले तीस बोगस निघतात, कधी पन्नास बोगस निघतात, ते डुप्लिकेट आहे. ओरिजिनल एस टी बी टी आलं असतं तर शेतकऱ्याचा फायदा झाला असता. तर एस टी बी टी म्हणजे एक जीन टाकतात, तो टाकणारा कोणत्या व्हेरायटीत टाकतो ते कोणालाच माहिती. या ज्या कंपन्या असतात त्याच्या नोटिफाईड व्हेरायटी असतात, त्या सगळीकडे रजिस्टर्ड असतात, पण आता तसं काहीच नाही. आणि त्याचे रेट, आमचं बीजी टू फक्त नऊशे रुपयाला पॅकेट, म्हणजे नऊशे रुपये एम आर पी आहे, ते बाराशे पन्नास ते अठराशे रुपयापर्यंत जसा शेतकरी मिळाला तसं विकतात.
तसं लिंकिंगच्या बाबतीमध्ये गेलं, लिंकिंग हा प्रश्न आहे. तर काय मोठे मोठे जे व्यापारी आहेत आपल्या मार्केटमध्ये, सर किती मार्केटिंग आहे त्यांचा तो मोठ्या प्रमाणात फर्टिलायझरचं त्यांचा व्यापार, तर त्यांनी जर कंपन्याकडून जर काही ठोस जर पाऊल जर उचललं घ्यायचंच नाही तेव्हा स्पष्ट विरोध करायचा तर वेगळी काय बंद होऊ शकत नाही.
बघा,
याच्यात कोऑपरेटिव्ह आहे कंपन्या, बीसीएमएस आहे,
याच्यात कसं आहे, प्रायव्हेट दुकानदारांनी विरोध करणं, आमचा विरोध पहिलेही होता, आजही आहे, पुढेही.
त्यांना आम्ही रोखू नाही शकत.
पण याला cooperative Vidarbha cooperative marketing society सारखी संस्था आहे, M I D C आहे, यांच्या मार्फत या कंपन्यांना जो साईडला एक दुसरा पॅरल आमच्या सोबतचा प्रायव्हेट सोबत ही सुद्धा एक संस्था आहे ज्या मोठ्या प्रमाणात खताचा व्यवसाय करतात, त्यांना कसं थांबवायचं?
M I D C आहे,
हा मुख्य याचा थांबवणं हा विषय नाही. विषय दुकानदाराला थांबवण्यापेक्षा ज्या जिथून याची सुरुवात होते तिथेच जर याला थांबवण्यात आलं तर हा फक्त विषय की राज्याचा किंवा जिल्ह्याचा नाहीये, हा विषय पूर्ण संपूर्ण देशाचा आहे. आपण इतर राज्यातले पण क्लिपिंग आपल्याकडे येतच असतील असे होत असताना, तर मग याची जर केंद्र सरकारने जर तिथल्या तिथे या गोष्टीची थांबवणं केली तर पुढे हा प्रॉब्लेम होणारच नाही.
दुकानदारांची हे सुद्धा एक समस्या तक्रार आहे. जे मोठे व्यवसायिक आहेत त्यांच्याकडून तर फर्टिलायझर परचेस करतात, त्यांच्याही काहीतरी प्रगत सिस्टम कंपन्या आहेत, तर त्या खतासोबत त्यांचं सुद्धा मान
देत असतील ना, काही लोक देत असतील,
बघा, एक टक्का दोन
त्याच्यावर संघटनेच्या वतीने ते आहे का?
नाही, असा आळा तर नाही घालू शकत, कारण प्रत्येकाला आपला व्यवसाय करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण सबसिडाईज मटेरियल म्हणजे सरकारकडून मिळणारं खत, याला सबसिडी आहे. ही सबसिडी कोणासाठी दिल्या जाते? शेतकऱ्यासाठी दिली जाते. बरं, ही सबसिडी मिळते कोणाला? कंपन्यांना. म्हणजे कंपन्यांना सबसिडी कापूनच शेतकऱ्याला माल मिळतो. आपल्या इथे अजून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नावाची वस्तू आलेली नाहीये. तर मग हा सरकारी खजाना ज्याच्यासाठी शहात्तर लाख करोड, एक लाख करोड रुपये सरकार दरवर्षी स्वतःच्या याच्यामध्ये प्रावधान ठेवते, हा शेतकऱ्याला सबसिडी कापून ते खताचा विक्री केला जातो. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही का की हे सत्तर टक्के याच्यातले पैसे सरकारचे आहेत, म्हणजे हा माल सरकारी झाला. मग याच्यात सरकारी धोरणामध्येच हा माल विकला जातोय, तर मग याला प्रायव्हेट कंपन्यांनी स्वतःच टॅगिंग किंवा मोठ्या व्यापाऱ्यांनी टॅगिंग करावं अशी स्थिती येण्याचं कारणच नाही. त्यांना त्यांना कॅश फ्लो वाढवायचा आहे, म्हणजे खताचे पैसे सहजासहजी त्यांच्याकडे मिळत नाही, कारण पॉस मशीन मध्ये जोपर्यंत पूर्णपणे खत विक्री होत नाही तोपर्यंत कंपनीला त्याचा सबसिडीचा पैसा रिलीज होत नाही केंद्र सरकारने. तर मग तो जो कॅश फ्लो मॅनेज करण्याचा जो पार्ट आहे त्याचा <clears throat> reason आहे हे टॅगिंग.
पॉस मशीन पद्धतीने अगोदर जुनी मशीन बंद करून आता नवीन अँड्रॉइड मशीन येत आहे.
येणं सुरू आहे.
ते पण मला असं वाटतं की दुकानदारांसाठी थोडंसं
बघा, दोन हजार सतरा साली जेव्हा या मशीन आल्या त्यावेळेस ते असं वाटलं होतं, पण कोणते धोरण जर चांगल्या गोष्टीसाठी येतं, जसं आता आम्ही साथी ॲपचा आपल्याला विरोध दाखवला, कारण त्याचं गरजच नाहीये, कारण त्याला सबसिडी नाही आहे बियाण्याला कुठल्या प्रकारची. मग सबसिडी नाही आहे तर राशनिंग करायची गरज नाही. खताला सबसिडी होती आणि त्याचा कुठेतरी दुरुपयोग होत होता.
पॉज मशीन आल्यामुळे लिक्विडेशन माहीत पडत होतं सरकारला, तेव्हा ते सबसिडी रिलीज करतात. पॉज मशीन नव्हती तेव्हा कंपन्या अशी सबसिडी वसूल करून टाकतात.
तेव्हा अधिकाऱ्याला प्रत्येक दुकानात जाऊन ट्वेंटी पर्सेंट चेकिंग करावं लागत होती, म्हणजे स्टॉक बुक घ्यायचं, चेकिंग करायचा, रिपोर्ट पाठवायचा. पण पॉस मशीनमुळे या यंत्रणेला हे काम संपून गेलं. आता सगळं त्यांना ऑनलाईन दिसतं, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती माल शिल्लक आहे, कुठे विक्री चालला आहे, आणि जसा त्याचा विक्री होते तशी सबसिडी रिलीज होते.
या सगळ्या ज्या तुमच्या मागण्या आहेत, त्या बऱ्याच तज्ञ उपस्थित आहेत, याबद्दल तुम्ही डिपार्टमेंटला कितपत दोषी ठरवाल?
डिपार्टमेंटला
कितपत दोषी ठरवाल असं म्हणलं.
डिपार्टमेंट आपल्या आम्ही डिपार्टमेंटला दोषी बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही आहे, पण याच्यामध्ये जे आहे ते खूप इमा- केंद्र सरकार आणि शेतकरीची मा डिमांड याच्यामध्ये खूप तफावत आहे. शेतकऱ्याची डिमांड जे आहे ते दहा वर्षापासून ते इलिगल रित्या अनधिकृत बियाण्याचा वापर करत आहे. ही बाब केंद्र सरकार, राज्य सरकार, कृषी विभाग सगळ्यांना माहीत असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत त्याच्यावर योग्य निर्णय आतापर्यंत घेण्यात नाही आला. हे खूप दुर्भाग्यपूर्ण परिस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्यांची गरज लक्षात घेता याबाबत याला लीगल करण्याचा तरी निर्णय करण्यात यावा लवकर, जेणेकरून आमच्यासारखे जे दुकानदार, आम्ही आमचे एवढे दुकानाचे किराया, आमच्या माणसाचे पगार घेऊन आम्ही धंदा करत आहे, आमच्या धंद्यावर खूप आर्थिक नुकसान होत आहे. दुसरी
काही राज्यात त्याला बंदी नाही ना. गुजरातमध्ये तर गुजरात गव्हर्नमेंट म्हणते शेतकऱ्यांना जे पाहिजे ते विका.
आणि हे
तुम्हाला असं नाही म्हणत डिपार्टमेंट जसं तुम्ही दुकानदार आहात, दुकानदारांचे स्टॉक पासून बिलिंग पासून सगळे हप्त्या हप्त्यामध्ये कृषी अधिकारी सत्तर त्याच्या भीतीमुळे काही काही दुकानांना माहिती झालं तरी दुकान बंद करून घरी जातात, बरोबर?
महाराष्ट्रात ही बंदी आहे. चेक करतात.
तर तीच पद्धत डिपार्टमेंटने जर तशी जर व्यवस्था जर लावली तर ऑनलाईन वाले जे आहेत, ऑनलाईन वाले आहेत, परत काही असे शॉपीज आहेत जिथं सुद्धा आता कीटकनाशक, बायोस्टिम्युलंट, असे प्रोडक्ट मिळायला लागलेले आहेत, त्यांना काही परमिशनची गरज पडत नाही. तर तुम्हाला असं नाही वाटत की डिपार्टमेंट सुद्धा यासाठी दोषी आहे?
नाही नाही, डिपार्टमेंट आपलं काम व्यवस्थित करत आहे. बघा, त्यांच्याकडे जेवढी यंत्रणा आहे त्यांच्याजवळ फक्त हे एकच काम नसून शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवणे, त्यांना वेगवेगळ्या स्कीम पोहोचवून देणे, कधी कधी नुकसान झाल्याचे पंचनामे करणे, असे बरेचसे कार्य आहे. त्याच्यानंतर काही मटेरियल बाजारामध्ये असं काही येत आहे का ज्याची तपासणी करणे, सॅम्पल काढणे, हा त्यांचा एक त्यांच्या अधिकारातला एक भाग आहे, अधिकार असले. त्याच्यामुळे त्यांची जेवढी यंत्रणा आहे तेवढी, म्हणूनच आम्ही ही जी यंत्रणा आज शेतकऱ्याला डायरेक्ट एजंटच्या मार्फत, जे गावागावामध्ये असे एजंट तयार झाले की ज्यांची कुठे अधिकृत नोंदच नाहीये, हे लोक परस्पर यांनी एक चॅनल उभा केला. यांना जेव्हा कळलं की आमच्यावर काही कारवाई होत नाही किंवा किंवा शिक्षे शिक्षा नाही, अशी मोठी तरतूद नाही आहे शिक्षेची, तेव्हा यांचं मनोबल आज वाढून गेलं. आज यांचं मनोबल एवढं वाढून गेलं की तो डायरेक्ट शेतकऱ्याला बियाण्यासोबत आता आता औषधी आणि खतं जे की तो सगळं अनधिकृतरित्या आणून राहिला आणि शेतकरी पण ते घेऊन राहिला. शेतकऱ्याला आम्ही आम्ही शेतकऱ्याच्या सोबतच आहोत. आमचं नेहमी डिपार्टमेंट त्यांना आवाहन करत असतं की प्रत्येक बियाण्याचं बिल घ्या, खतं व्यवस्थित ठिकाणून घ्या, ज्यांच्याकडे बिल आहे, अधिकृत परवाने आहे त्यांच्याचकडून तुम्ही हे सगळं विक्री खरेदी करा. पण जेव्हा त्याला परस्पर त्याच्या दारात येऊन एखादी वस्तू मिळते आणि जी त्याच्या आवडीची असते, जसं आपण एस टी बी टी या बियाण्याबद्दल बोललोच, आज त्याला ती आवडीची, कारण त्याला लेबर कॉस्ट खूप वाढून गेला. तण म्हणजे त्याला आपण निंदन म्हणतो, निंदनाचा खर्च आणि लेबर मिळत नाही, अशा स्थितीमध्ये त्याचा ओढा त्या अशा बियाण्याकडे वाढून गेला की जे त्याला अनधिक. पण आज मला लक्षात आज लक्षात घ्या, पीक विमा त्याला मिळणार नाही कारण त्याचा जो बिल नाही आहे, त्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आव्हान करून सुद्धा त्याच्या आवडीचं मिळणार वस्तू देतो. त्यामुळे याला डिपार्टमेंटही संयुक्तरित्या याचं कार्य झालं पाहिजे. पण आता ती वेळ आलेली आहे, कारण साठ टक्के बियाण्याचा व्यवसाय आमच्या हातातून चालला गेला. असंख्य लोक आमच्या दुकानामध्ये कामं करतात, हजारो परिवार आमच्या संघटित क्षेत्रातून कार्याला आहे. प्रत्येकाच्या दुकानात कमीत कमी पंधरा माणसं, तर त्यांच्याकडे चार लोक, म्हणजे साठ लोकांचा उदारनिर्वाह एका दुकानावर चालू आहे. नागपूर जिल्ह्यात अकराशे दुकान आहे ॲव्हरेजमध्ये किती, आणि महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार दुकानदार आहेत. फक्त तुम्ही महाराष्ट्राचा जरी विचार केला, असंख्य लोकांना रोजगार देणारी ही यंत्रणा आहे. मग आज त्याला होणारा जो हा त्रास आहे त्याचा कुठेतरी तर बंदोबस्त झाला पाहिजे ना.
तुम्हाला तुमच्या आंदोलनामध्ये जर तुमचा प्रश्न जर समोर काय काही?
नाही, आज आज आम्ही अजून त्याच्यावर खूप विचार नाही केला, पण असं आहे, आम्ही हे आंदोलन नाही आहे, ही एक चळवळ आहे.
सक्षम भारत टी व्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत T V S B T व्हीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही बातमी असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. धन्यवाद.